तुम्ही आता बघून आल्या तर काय वाटलं तुम्हाला दीक्षाभूमी?
नाही, थोडा आता इकडला जो भाग आहे ना शॉपचा, तो शॉपचा एरिया रात्रभर आणि उद्या दिवसभर थोडं तिथे स्टोन डस्ट टाकून ते पाणी काढावं लागेल. मागच्या एरियाचं होऊन जाईल, काही मागच्या काही प्रॉब्लेम नाही वाटत, तर मागच्या तेवढी टीम लावली आपण. फक्त इथे जे टीम लावायची आहे ते टीम आता आम्ही लावतो.
उद्यापर्यंत होणार का ते पूर्णपणे?
आता ते पूर्ण टीम रात्रभर जागून आता जे काही डस्ट टाकून ते करायचं आहे, तिथं पाणी
आमचा आता 15 दिवस तोच होता की बा तुम्ही लावून लवकर करा, लवकर करा, लवकर करा. आमचं कोणतं वेगळं मागणी
पाऊसच सोडत नाही ना आपल्याला. काय बरं, आज 5 दिवस झाले.
कालपासून तर टीम आपणच लावली ना, तेवढं आपणच केलं ना.
मागचे 5 दिवस सांगा, एक तरी दिवस पाऊस थांबतो का?
नाही.
थांबतच नाही पाऊस.
हो, नाही पाऊस थांबला तर आपण कोणता कार्यक्रम नाही करणार का?
नाही, करतो ना.
मग त्याच्यासाठी उपाय करावा लागतो ना
म्हणूनच या ठिकाणी नाईट डे, रात्र दिवस, जसाही पाऊस उघडला तसं रात्रंदिवस टीम लावून आजचा आम्ही तिन्ही कमिशनर, आपले कलेक्टर सर्व येऊन जे जे पूर्ण उद्या दुपारपर्यंत जे मॅक्झिमम करता येईल. आता आम्ही सर्व मायनिंग ऑफिसरला फोन लावून त्यांच्याकडे असला स्टोन डस्ट मागवला. जेवढं जे जास्तीत जास्त आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण करू आपण.
आणि तसं धन्यवाद, कारण दोनदा येऊन बघितलंय.
आणि हा आपला हा विकास आराखडा
पाठवलं ताई. आम्हाला सरच सांगतो दिवसभर येऊन थांबायचं.
आमचं तोच म्हणणं आहे का आमच्या दीक्षाभूमीत फक्त व्यवस्थित झाली बस एवढंच आहे.
आम्ही आतापर्यंत चार बैठका घेतल्या. चार बैठक घेऊन चार बैठक घेऊन काय काय करायला पाहिजे, पाणी कुठं असलं पाहिजे, शौचालय कुठं, आराखडा तयार आमचं काम आहे आराखडा तयार
आणि सर थोडं
बावनकुळे साहेब, मलब्याच्या नावावर तो गडरचा वगैरे नाही आला पाहिजे चुकून.
करणं.
लोकांच्या राहण्याची पण व्यवस्था, ते क्वार्टर आहे, यात्रेकरांची क्वार्टर आहे, तर ते पण सुरू केलं.
दक्षता घ्या.
आता लोक येणं सुरू झालेलं आहे. मागं तिथे आलेले लोक त्यांना हकलून दिलेलं सर.
40 रूम आहेत, पण त्याच्यामध्ये माहिती आहे का
पूर्ण वायर वगैरे भरलेले आहे.
पूर्ण वायर कर्मचारी
लॉक लागलेले आहेत. तेलंगणाचे लोक आले, 35 लोक, ते बाहेर झोपले, परंतु त्यांना इथे आतमध्ये झोपायला जागा नाही दिली. सांगा, तेलंगणावरून आले, मग काय करायचं? आणि इथे 40 रूम आहेत, कशासाठी आहेत?
नागपूरची काय
लॉक लावून आज आम्ही बोर्ड लावला तिथे यात्री बोर्ड म्हणून, माहिती आहे?
ते यात्रेकरांसाठीच आहे ना ते.
निःशुल्क. बघा ना, ते बघितलं नाही तुम्ही?
बघितलं नाही तुम्ही मागे?
40 रूम आहेत सर, 11 वर्ष झाले बांधकामाला, आतापर्यंत कुणालाच माहिती नाही की तिथे यात्री निवास आहे म्हणून.
तिथे सर फायर अँड सेफ्टीचा काहीच अरेंजमेंट नाही आहे.
पाणी
आणि पाणी पण नाही साहेब तिथे.
बाहेरचे लोक येतील, नागपूरची काय व्हावे?
सर, काल 35 लोक तेलंगणाचे वापस गेले आणि रोज आंदोलनासाठी चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीवरून लोक येऊन राहिले ते श्रमदानला, पण ते लोक बाहेर विहारामध्ये झोपून राहिले, पण त्यांना इथे झोपण्यासाठी व्यवस्था नाही. मग सांगा बरं.
मग आता तुम्ही पालकमंत्री तर कोणाला विचारू ना आम्ही हे सगळं?
मग आणि आम्ही पण कोणाकडे जायचं मग तुम्हीच सांगा आपल्या.
आपला
आम्ही एक महिन्यापासून सर इथेच आहोत.
मीना जी, मीना, मीना.
ऐकू द्या. ऐकू द्या, ऐकू द्या.
वो जो 40 रूम का जो है उसको पूरा खाली करके उसका
किसका है?
सामान पड़ा.
समितीवाल्याला म्हणा.
11 वर्ष झाले सर, कुणालाच माहिती नाही.
आहे ते,
तर ते माहिती आहे, आज उद्घाटन केलं 4 वाजता आम्ही.
संडास बाथरूम वगैरे इतके आहेत की कोणालाच गरज नाही होत. 2 तासात पाणी संपते संडास बाथरूमचं. हा?
नळ बरोबर नाही आहे.
नळ नाही राहत, पाणी
आणि पाणी भरपूर नाही आहे. पाणी भरपूर नाही आहे.
हे यात्री निवास आहे. आज आम्ही बोर्ड लावलेला आहे. हे आज बोर्ड लावलेला आहे.
जे दीक्षाभूमी ट्रस्टच्या अंडरमध्ये आहे ते ट्रस्टने केलं पाहिजे ना. का दोन भाग आहे. सरकारच्या अंडरमध्ये एरिया तो सरकार, दीक्षाभूमीच्या अंडरमध्ये त्यांनी दीक्षाभूमी ट्रस्टने केला पाहिजे. त्यांच्या अंडरमध्ये आणि ते
एक मिनिट सर, बोलणार तुम्ही.
मारक समिती लक्षच नाही देत सर.
आपला फुलझेलेजी, इथे आपल्या काही संघटनाचे प्रतिनिधी, आमच्या महिला बहिणी वगैरे या ठिकाणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की 40 रूम त्या ठिकाणी ज्या अवेलेबल आहे त्यांना जर थोडं आजच्या आज रात्रभर जर त्या 20 रूम बंद, 20 रूम बंद, ऐका ना थोडं जरा स्पीकर फोनवर आहे, आपल्या महिला भगिनी वगैरे ऐकत आहे, तर ते जे 40 रूम आहे त्यांना थोडा आज रात्रभर उद्या दिवसभर चांगला करून तिथे राहण्याची व्यवस्था 40 रूममध्ये होऊ शकतं. ते काय झालं, तिथे 20 रूममध्ये काय झालं, कचरा पडला आहे, वायर पडलेले आहेत, 20 रूम बंद पडलेले आहेत. तर जब जब नाही, आता काय करू आपण सध्या 2-3 दिवसाकरता त्यांना काढून टाकू ना बाहेर, 4 दिवसाकरता.
हो ना, आणि जास्त दिवस नाही राहत ना, आपल्या भीमाचे लेकरं येतात, जास्त दिवस नाही राहत.
तर काय करता आपल्याला या ठिकाणी आता त्या 40 रूमबद्दल काय करता येईल? हो.
हो, त्या ओपन आहेत पण खालच्या पूर्ण बंद आहेत.
खालच्या उद्या काय करा, खालच्या जे आहे तिथे नाईट डे लावून टीम लावून जरा खालच्या खालच्या अवेलेबल करून घ्या ना.
कॉन्ट्रॅक्टरना ऑफिस वगैरे आहेत त्यांचे तिथे.
कॉन्ट्रॅक्टरचं ऑफिस पण त्या रूममध्ये टाकलं सर त्यांनी. ऑफिस बंद करायला
खालच्या अवेलेबल करून घ्या ना, जमतं समजा. हो, जरा या लोकांचं
पूर्णच होते सर.
पूर्णच होते साहेब.
सर, केलं तर पूर्ण होते.
काय थोडंसं तुमच्या अंडरमध्ये असल्यामुळे आम्हाला तिथे काही हात टाकता येत नाही.
आणि जास्त दिवस नाही लागत, 3-4 दिवसासाठी लागते ह्या.
लॉक आम्ही तोडले म्हणून.
काय यांच्या अंडरमध्ये आहे ते.
हा, सर, जास्त दिवस नाही लागत.
साहेब, तुम्हाला नाही ऐकत तर आम्हाला काय ऐकणार?
भीमाचे लेकरं किती 4-5 दिवस येतात.
तुम्हीच आता बघतो म्हणते तुम्हाला.
हा? आणि नागपूरवर नागपूरला येतात दीक्षाभूमी, मग काय घेऊन जातात ते लोक?
काय म्हणावं यांना?
ते दीक्षाभूमीवर असं आहे.
लिमिट ट्रस्टमध्ये हा तिथं स्तूप आहे, त्याच्या अंदरमध्ये आमचे लिमिट आहे. आम्हाला तिथे आतमध्ये जाऊन फक्त नमस्कार केल्याशिवाय, जय भीम केल्याशिवाय, नतमस्तक झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. तर ट्रस्टच्या प्रॉपर्टीमध्ये चॅरिटी कमिशनर जो त्यांच्या अंडरमध्ये असते आणि ट्रस्टच्या आतमध्ये आम्हाला घुसता येते गव्हर्नमेंटला. आम्हाला इथे आज जे यात्रा व्यवस्था सांभाळणे, यात्रेकरूंना पोलीस बंदोबस्त देणे, पाणी देणे, रस्ता देणे, वीज देणे, शौचालय देणे, 900 शौचालय बांधले आपण, 900 शौचालय तयार केले, 900 शौचालय केले आपण.
Very nice.
तर हे सर्व करणे ही सरकारची जबाबदारी. पण त्या आतमध्ये
म्हणजे चुकी
आमच्या टाचणीवर
स्मारक समिती.
समितीवाले.
समिती तर आम्ही हटवून सर, हे झाल्यानंतर दोनच्या प्रोग्राम झाल्यानंतर.
टाचणीभरही आम्हाला अधिकार नाही राहत तिकडे आतमध्ये काही करायला.
बरोबर आहे.
पण सर, आम्हाला समितीवाल्यांचा काहीच सपोर्ट नाही राहील तर मग समिती कोणत्या कामाची आहे हे तर सांगा तुम्ही.
सर, आणि मला सांगा, सर, आपल्याकडे डोमची व्यवस्था नाही करू शकत का? जसं एक डोम इथे लागलेला आहे, तसे चार पाच डोम नाही लावू शकत का आपण?
ताई, समितीचा विषय त्यांचा नाही आहे.
त्यांचं समिती नाही बोलायचं.
टोटल पैसे किती आले आपल्याकडे आता 200?
सर, डोमची व्यवस्था जर होत असेल आता.
त्यांना बोलू त्यांना.
टोटल आपल्याकडे किती आता अमाऊंट आहे?
110 होते, 28.
अच्छा, आता एक काम करू, आता हे संपल्यावर 15 ते 21 या संघटनेच्या सूचना, या भागामध्ये कसं डेव्हलपमेंट झालं पाहिजे, काय काय यांची मागणी आहे, इथली पार्श्वभूमी विचारात घेऊन आपण त्या सूचना घेऊन टाकू आणि 7 दिवसात जो आता आराखडा आहे, आपण जे इथे करणार आहोत, ते जनतेच्या मनाने, इथे जे भाविक आहे, श्रद्धालू यांच्या मताने जे काही खर्च करा तो करू. आता तो आराखडा एकदा थोडा आपल्याला चेंज करून घ्यावा लागेल, नाही तर काय होईल, किंवा त्यांच्या मताने घ्यावं लागेल, म्हणजे ट्रस्टचे मत घ्यावं लागेल, ट्रस्टलाही यांना आणि जनतेलाही घेऊ आपण आणि ते एकदा फायनल खर्च पुढच्या वर्षी
सौंदर्य पण पाहिजे सर इथे. विदेशातून लोक येतात.
आणि काही पैसे वाढले तर वाढवून घेऊ.
नाही, त्यांना मी म्हटलं साहेबांना की बाबासाहेबांच्या स्वप्नानुसार दीक्षाभूमी घडली पाहिजे. तुम्ही विचारा जनतेला.
आता आपल्याकडे पैसे अवेलेबल आहे, 70-80 कोटी तर आपल्याकडे आहेत, त्यावर काही चिंता नाही. 70-80 कोटी आता आमच्याजवळ आहे
ओके,
आणि अजून 30-40 कोटी वाढले तर वाढवून आणू.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
आपण चिचोलीला
बरं, आता कचऱ्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आता जे डेव्हलप झालं म्हणजे ते तर चांगलं.
ते करू.
ते तर करून द्या आधी.
ते तर रात्रंदिवस करू आपण, पण तरी पुढच्या काळात पहा,
ते लोकं गेल्यानंतर मग तो अलग विषय होऊन जाईल.
नाही, अलग विषय नाही करत
तरी आपण एक काम
मग आता आता जे
आहे ना. नाही, तो पण विषय सोबतच घ्यायचा आहे तो आता.
आता आपण चर्चा करतो, मग ती चर्चा करतो की आपण थोडं बसून हे एवढं झालं का माणूस विसरून जातो.
हो, हो. नाही नाही, विसरलं नाही पाहिजे आता.
आमचे लोक आणि तुमचे लोक, म्हणजे कसं आहे, सरकारचे अधिकारी मग झाला 2 तारीख.
हो, हो, हो. नाही, हे सर बरोबर आहे सर, बरोबर आहे सर.
असं नको व्हायला पाहिजे.
असं नाही व्हायला पाहिजे आता.
सोळा 15-16 तारखेला तुम्ही थोडा सर्व लोक बसून एकदा आपल्याकडे 70-80 कोटी तर आहेत.
आता नाही हे व्हायला पाहिजे. हो सर.
30-40-50 कोटी पुन्हा वाढवायचे वाढवू, पण तिथं कसं डेव्हलप करून घ्यायचं पुढच्या वर्षी या जे हे जे आपल्या मागे जे हे जे आहे.
ही नको व्हायला पाहिजे.
हे समिती काही करून नाही राहिली ना, सर.
समोरचं नियोजन कसं करायचं?
आता आमचा प्रॉब्लेम काय आहे, तर समितीकडनंच आराखडा मंजूर करून घ्यायला लागते, असाही प्रॉब्लेम आहे.
पण आता हे जे करून राहिले ना, आम्ही
समितीवाल्यांनी पण सपोर्ट करायला पाहिजे ना.
हे सर्व लोक श्रमदान जे करून राहिले ना,
करतील, करतील.
तुम्ही पास करा ते चला चला.
नाही, करतील नाही.
करते करते करते. धन्यवाद, धन्यवाद.
हो, राहायची नाही.
बाउंड्री वॉल आणि
थोड़ा जरा नाइट डे करके थोड़ा डस्ट डाल के और
हो, आणि हे टेंटचं पण केलं ना, हे टेंट वगैरे केलं ना थोडंसं राहायची वगैरे थोडीशी ना सोय, तिथे चिकट खूप केलेलं आहे. हा, इथे एक टेंट केलेला आहे.
टाकलेलं आहे सर. नंतर आपल्या समाज कल्याणच्या ठिकाणी एक हॉस्टेल केलेलं आहे आणि ॲक्च्युली इथल्या ज्या सगळ्या बिल्डिंग्स आहेत त्या सगळ्या रिक्विजिशन केलेल्या आहेत सर.
27 शाळा
हो, म्हणजे पाऊस वगैरे आला तर
जेवढ्या बिल्डिंग आजूबाजूच्या तेवढ्या सर्व ताब्यात घेतल्या आपण राहण्यासाठी.
चोखामेळा मोठा हॉस्टेल.
चोखामेळा हॉस्टेल ताब्यात घेतलं. त्यानंतर समाज कल्याणचं हॉस्टेल ताब्यात घेतलं, जागा पूर्ण टेंट आणि इकडे ITIची घेतलं ताब्यात राहण्यासाठी. 900 शौचालय आपण बांधले, 900 शौचालय बांधले आणि पिण्याच्या पाण्याचं पूर्ण केलं आणि सेक्युरिटी पूर्ण दिली. फक्त आता थोडं आम्ही सर्व मिळून चांगला झाला पाहिजे बाबा.
साफसफाईवाले बी कर्मचारी
बस, चांगलं झालं एवढं सहकार्य.
जय.